संजयनगर परिसरातील बायपास मार्गावर असलेल्या अपार्टमेंटमध्ये दोन फ्लॅट एकाच वेळी फोडून चोरट्यांनी भर दिवसा घरफोडी केली. दोनही घरातील बारा तोळे पाचशे ग्रॅम वजनाचे दागिने आणि रोकड असा सुमारे सात लाख सोळा हजार चारशे पस्तीस रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही आज शुक्रवारी दिनांक एकोणीस जुलै रोजी सकाळी पावणे दहा ते सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी नितीन संभाजी पाटील, वय वर्ष एकतीस, राहणार घनश्याम नगर, सांगली आणि ज्योती मनसुखलाल चौहान, वय वर्ष पंचावन्न, राहणार अक्षय अपार्टमेंट, घनश्याम नगर, सांगली यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट दिली. संशयित चोरटे हे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून त्यांच्या शोधासाठी संजयनगर पोलिसांची दोन तर एल सी बीचं एक पथक रवाना झालं.